नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे Parmeshwar academy सहर्ष स्वागत आहे. आपण अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न दोन हजार सव्वीससाठी इयत्ता दहावीचे घेत आहोत. तर आज मी तुमच्यासाठी वर्गसमीकरणे हिच्यावरले अत्यंत महत्त्वाचे प्रश्न घेतोय. तर काळजीपूर्वक बघा, घाबरू नका, शांततेत समजून घ्या, अगदी सोपे आहे, काही ताण घ्यायचं नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे कसं आहे, तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मिळतील. आणि बघा, आणि तुम्ही जर लाईक कमेंट केले तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत पोहोचतो. तर आपण वेळ न घालवता लगेच आपण काय करू, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तुम्ही लाईक आणि कमेंट केले तर मी हे व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतो. बघा वर्गसमीकरणे हिच्यामध्ये काय आहे, खालील समीकरणपैकी खालील समीकरणांपैकी वर्गसमीकरणे ते ठरवा असा प्रश्न येतो. एक मार्काला तुम्हाला वर्गसमीकरण ते ठरवा. बघा, ज्या ज्याचा घातांक दोन असतो, एकच चल, ज्या समीकरणात एकच चल असून ज्याचा घातांक दोन हा फक्त असतो तेव्हा ते वर्ग समीकरण असतं. बघा मग एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा दोन बरोबर शून्य, हे इथे काय एक्स एकच चल आहे. बघा एक्स हे एकच चल आहे आणि त्याचा घातांक दोन आहे. मग काय, मग घातांक दोन आहे म्हणजेच हे वर्ग समीकरण आहे. मग ए बरोबर इथे बघा, इथे एक आहे, ज्याला नसतो त्याला एक असतो. एक्स या चलाचा सहगुणक एक आहे, मग ए बरोबर एक, इथे काय आहे बी बरोबर अधिक पाच, अधिक पाच आहे, आपण नुसतं पाच लिहू, कारण काय वजाचं चिन्ह आपण सोबत घेत असतो, बेरजेचं घेत नसतो. सी बरोबर इथे वजा दोन, सी बरोबर काय मग वजा दोन. मग या वास्तव संख्या आहे, ए बरोबर एक, बी बरोबर पाच, सी बरोबर वजा दोन, ह्या काय वास्तव संख्या आहे. मग ए कसं आहे शून्य नाहीये, ए कसं आहे शून्य नाही, म्हणून म्हणून एक्स वर्ग एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा दोन बरोबर शून्य हे वर्ग समीकरण आहे. वर्ग समीकरण कसं ओळखायचं, एकच चल पाहिजे. मग इथे बघा एक्स हे एकच चल आहे, त्याचा घातांक सुद्धा दोन आहे, हम्म आणि त्याचे हे संख्या जी आहे ए बरोबर एक, बी बरोबर पाच, सी बरोबर वजा दोन या वास्तव संख्या आहे आणि एकच आहे शून्य नाही, म्हणून काय वर्ग समीकरण आहे. त्याच पद्धतीनं हे काय वाय वर्ग बरोबर पाच वाय वजा दहा, घाबरायचं नाही. काय करायचं, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर सी या स्वरूपात मांडायचं. मग इथे बघा हे वाय वर्ग आहे, हे वाय वर्ग, वाय वर्ग काय करायचं जसंच तसं ठेवायचं. हा वजा पाच अधिक पाच आहे की नाही, इकडे येताना काय होईल वजा पाच वाय होईल, आणि हा वजा दहा आहे की नाही, ह्या बरोबरच्या इकडे येताना काय होईल तो अधिक दहा होईल बरोबर शून्य. म्हणजे ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य ह्या स्वरूपामध्ये समीकरण आलं. बघा इथे काय आहे, बघा इथे काय वाय हे एकच चल आहे, वाय हे एकच चल आहे, घातांक सुद्धा दोन आहे आणि ए बरोबर शून्य नाहीये, ए बरोबर शून्य नाही, म्हणून वाय वर्ग बरोबर मग इथे काय येईल? ए बरोबर काय येईल मग आपला? ए बरोबर येईल आपला एक, ज्याला संख्या नसते त्याला काय असतो? एक. मग हे इथे एक, बी बरोबर काय येईल आपला? इथे वजा पाच आहे म्हणून वजा चिन्ह सोबत घ्यायचं, वजा पाच आणि सी, सी बरोबर काय अधिक दहा आहे, नुसते दहा लिहू. मग ए बरोबर एक, बी बरोबर वजा पाच, सी बरोबर दहा. ह्या कसं आहे? वास्तव संख्या आहे. ह्या कशा आहे? या वास्तव संख्या आहे. आलं लक्षामध्ये? या वास्तव संख्या आहे, वास्तव वास्तव संख्या आहे आहे या वास्तव संख्या आहे. म्हणून वाय वर्ग बरोबर पाच वाय वजा दहा हे समी वर्ग समीकरण आहे. आलं लक्षामध्ये? अशा स्वरूपात लिहून घ्यायचं त्याला. वाय वर्ग आणि बरोबरच्या चिन्हाची इकडे जर आलं तर वजा पाच वाय अधिक दहा बरोबर शून्य. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने हे वर्ग समीकरण आहे. मग दुसरं, आता खालील समीकरणाची ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या स्वरूपात मांडणी करायची आहे. हे वर्ग समीकरण आहे या खालील दिलेलं. मग कसं लिहिसाल त्याला? आता हे दोन वाय, मग दोन वाय बरोबर दहा वजा वाय वर्ग आहे. आपलं काय समीकरण आहे? एक्स वर्ग म्हणजे एक्स वर्ग ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या स्वरूपात मांडायचं आहे. मग काय सुरुवातीला काय घ्यायचं? मग वर्ग घ्यायचे. मग इथे काय लिहू आपण याला की इथे लिहू म्हणून वजा वाय वर्ग आहे तर ह्या बरोबरची इकडे येताना काय होईल? तो अधिक होईल. मग वजा वाय वर्ग इथे काय होईल? मग वाय वर्ग होईल अधिक वाय वर्ग होईल. आता हे जे आता हे दोन वाय बरोबरची इकडे आहे, मग आपले हे बी एक्सच्या स्वरूपात आहे घातांक एक, हम्म आलं लक्षामध्ये? याचा घातांक एक. मग हा काय येईल मग इथे दोन वाय, इथे आता हे दोन वाय बरोबरची इकडे ऑलरेडी, मग इथे काय लिहू आपण अधिक दोन वाय आणि हे अधिक दहा इकडे त्यांना वजा दहा असं होईल आणि बरोबर शून्य. म्हणजेच काय झालं? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या स्वरूपामध्ये आपण त्याला लिहिलं. म्हणजे काय? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. आलं लक्षात? सी म्हणजेच काय? कोणती संख्या असते ते वास्तव संख्या, बरोबर. म्हणजे वाय वर्ग अधिक दोन वाय वजा दहा, वाय वर्ग अधिक दोन वाय वजा दहा बरोबर शून्य. म्हणजे वाय वर्ग अधिक दोन वाय वजा दहा बरोबर शून्य. यास सामान्य रूप ए वाय वर्ग. आता इथे काय आहे? सगुणक आपलं चल काय इथे वाय, इथे वाय, इथे कसं इथे हे सगुणक इथे एक्स आहे. मग तिच्यामध्ये चल कोणताही असू शकतो, अल्फाबेटिकल मधला A B C D X Y Z पर्यंत कोणताही असू शकतो चल. मग इथे वाय, मग इथे काय आहे? सामान्य रूप ए वाय वर्ग अधिक बी वाय अधिक सी, सी म्हणजे कोणतीही वास्तव संख्या. मग ए वाय वर्ग अधिक बी वाय अधिक सी बरोबर शून्य ह्या असं आपलं हे स्वरूप आहे. इथे एक्स का लिहिलं? कसं आहे? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य हे सामान्य रूप आहे. इथे कसं आहे? इथे इथे वाय हा चल आहे म्हणून इथे आपण काय लिहिलं? ए वाय वर्ग म्हणजे इथे एकच्या ठिकाणी ए वाय वर्ग अधिक बी वाय म्हणजे एक्स म्हणजे वाय इथे अधिक सी बरोबर शून्य. म्हणून याच्याशी तुलना करून आता वाय वर्ग अधिक दोन वाय वजा दहा बरोबर शून्य सामान्य रूप ए वाय वर्ग अधिक बी वाय अधिक सी शी तुलना करून आपल्याला ए बरोबर एक म्हणजे ए बरोबर काय माहिती?
एक, ज्याला नसतो त्याला काय असतो? एक असतो. बी बरोबर इथे काय आहे? अधिक दोन म्हणजे दोन आणि सी काय इथे वजा दहा, सी काय आहे? वजा दहा. म्हणजे खालील समीकरणाची ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या स्वरूपात लिहा. ए व बी सी च्या किमती काढा. ठरवा. अशा पद्धतीचा प्रश्न येतो तुम्हाला दोन मार्काला. तर मग काय, हे दोन वाय बरोबर दहा वजा वायचा वर्ग आपण काय केलं, हा वाय वर्ग इकडे आणला, याच्या अशा स्वरूपामध्ये मांडलं. म्हणजे इथे चल काय इथे वाय, म्हणजे इथे आपण हे वाय वर्ग अधिक बी वाय अधिक सी या स्वरूपात आणलं. हे सामान्य रूप आहे वर्ग समीकरणाचं. मग काय केलं आपण ना, हा जो वाय इकडे आणला म्हणजे वाय वर्ग म्हणजे हा वाय वर्ग अधिक दोन वाय म्हणजे ह्या बी वाय सारखा दोन Y B A B C ह्या कोणत्याही वास्तव संख्या असतात. मग इथे दोन वाय वाय वर्ग म्हणजे ह्या स्वरूपात लिहिलं, वाय वर्ग सुरुवातीला, मग दोन वाय, आता हे अधिक दोन वाय डावी इकडे म्हणून दोन वाय तसे ठेवले, वजा दहा हे इकडे आणले बरोबर शून्य. मग सामान्य रूप ए वाय वर्ग अधिक बी वाय अधिक सी बरोबर शून्य अशी तुलना करून आपल्याला ए बरोबर एक, बी बरोबर दोन आणि सी बरोबर वजा दहा असं मिळालं. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आता इथे दिलेलं आहे जर ए एक्स बरोबर तीन हे के एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक तीन बरोबर शून्य या समीकरणाची एक मूळ असेल तर एक के ची किंमत काढा. कोणती एक मूळ, हे एक बरोबर तीन मूळ दिलेले आहे ह्या दिलेल्या समीकरणाचा ह्या तर आपल्याला सोडवायचं आहे. मग एक बरोबर तीन के एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक तीन या समीकरणाचे मूळ आहे. मग काय करू, एक बरोबर तीन आपण काय करू, एकच्या ठिकाणी लिहायची मग ती किंमत. काय अगदी सोपं आहे, काही घाबरायचं नाही, ताण घ्यायचा नाही. बघा एकच्या ठिकाणी काय लिहायचे, तीन लिहून टाकायचे. म्हणजे इथे के एक्स वर्ग म्हणजे हा एक्स वर्ग म्हणजेच काय इथे लिहायचा, हा के एक्स वर्ग म्हणजे के एकच्या ठिकाणी लिहायचा तीनाचा वर्ग, बरोबर. एक्स वर्ग म्हणजे तीनाचा वर्ग, हा एक बरोबर तीन वजा हा दहा एक्स आहे, म्हणजे दहा एकच्या ठिकाणी लिहायचे हे तीन बरोबर अधिक तीन बरोबर शून्य. मग आता काय करायचं, आता आपण काय करू, आता हा के एक्स वर्ग तीनाचा वर्ग काय असतो, तीन त्रिक नऊ, हम्म के के तीनाचा वर्ग तीन त्रिक नऊ बरोबर वजा दहा. आता हे वजा दहा म्हणजे दहा त्रिक तीस, याचं रिलेशन काय असतं, हा असं गुणाकाराचं असतं, म्हणजे दहा आणि कंसात तीन म्हणजे दहा गुणिला तीन असतं. आलं लक्षामध्ये. मग हे दहा त्रिक तीस काय झालं, हे दहा त्रिक तीस, दहा त्रिक तीस अधिक तीन अधिक तीन बरोबर शून्य बरोबर. आपल्याला इथे काय करायची, के ची किंमत काढायची आहे. मग काय करावं लागेल, आणि हे सर्व पदांची आपण काय करतो, बेरीज वजाबाकी करतो बरोबर. स्वरूप पदांची आपण बेरीज करतो सारख्या सारख्या पदांची. मग इथे के कंसात नऊ वजा के कंसात नऊ म्हणजेच काय असतो, के कंसात नऊ म्हणजेच काय, हा के कंसात नऊ म्हणजेच के गुणिला नऊ असतो. म्हणून इथे काय लिहू आपण, नऊ के बरोबर. के के कंसात म्हणजे के कंसात म्हणजे कसं असतं ते रिलेशन, के गुणिला नऊ, मग नऊ के वजा तीस अधिक तीन बरोबर शून्य. आता आपण स्वरूपपदांची बेरीज वजाबाकी करतो, आपल्याला के ची किंमत काढायची, म्हणून काय करू इथे नऊ के आता अधिक वजा तीस, वजा तीस मधून अधिक अधिक तीन गेले, काय मिळतील मग वजा सत्तावीस, वजा सत्तावीस म्हणजे मोठ्या संख्येचं चिन्ह काय वजा आहे, म्हणून आपण वजा सत्तावीस लिहिले. तीसातून तीन गेले म्हणजे सत्तावीस, म्हणजे ह्या तीस मधून हे तीन गेले दहा, इकडे हातच्या घेतले इथे दोन उरले, इथे झाले दहा, दहातून तीन गेले उरले दहातून तीन गेले उरले सात आणि दोनाचे दोन, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह आहे वजाचं चिन्ह आहे म्हणून वजा सत्तावीस, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा चिन्ह वजा सत्तावीस बरोबर शून्य बरोबर शून्य. आता आपल्याला काय करायचं, के काढायचा आहे, मग आपण काय करू आता हा के काढायचा आहे की नाही, मग हा नऊ इकडे पाठवू, नऊ के, नऊ के म्हणजेच काय असतो तो नऊ गुणिला के असतो, मग हा के के आता हा के आता नऊ के काढायचा आहे की नाही आपल्याला. हम्म आता हे वजा सत्तावीस आपल्याला काय करावं लागेल, हे नऊ के काढण्यासाठी आपल्याला वजा सत्तावीस काय करावं लागेल, तिकडे पाठवावं लागेल, म्हणजे काय होईल तो अधिक सत्तावीस होईल, बरोबर काय होईल ती अधिक सत्तावीस, नऊ के आणि वजा सत्तावीस आपल्याला तिकडे पाठवला शून्याकडे, तर काय होईल तो अधिक सत्तावीस. आता आपल्याला के काढायचा आहे, मग आता के के बरोबर आता के बरोबर काय असतो, आता हा नऊ के म्हणजेच काय, नऊ के म्हणजे नऊ गुणिला के, आता हा के इकडे गुणिला आहे म्हणजे इकडे जाताना तो काय होईल भागीला होईल, म्हणजे हा इथे काय येईल तो असा नऊ के इकडे कारण भागी झाला, मग काय होईल नऊ त्रिक सत्तावीस, काय आला मग तो नऊ त्रिक सत्तावीस. म्हणून म्हणून आपल्या इथे काय म्हणू शकतो आपण के बरोबर काय मिळालं मग नऊ त्रिक सत्तावीस, नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणून के बरोबर के बरोबर तीन आपल्याला ह्या के ची किंमत मिळाली. आपल्याला के ची किंमत काढायची होती ना, अगदी सोपं आहे, काही ताण नाही, फक्त एक ची किंमत काय करायची के च्या ठिकाणी एक ची किंमत एकच्या ठिकाणी टाकून द्यायची, दिलेले समीकरणात मूळ काय एक्स तीन असे टाकून दिले की आपोआप सुटतं. <coughs> तर एवढं पुन्हा पुन्हा बघून घ्या, म्हणजे कसं आहे तुम्हाला सोपे जाईल ते, अगदी सोप्या भाषेत सांगतो, काही ताण घ्यायचं नाही, एकदम बिनधास्त आपल्याला लाईक करून ठेवा. हम्म बघा सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असे अगदी सोपे सोपे प्रश्न मी घेईल, महत्वाचे महत्वाचे मी प्रश्न घेते. तर बघा पाच एम वर्ग अधिक दोन एम अधिक के बरोबर शून्य या वर्ग समीकरणाची एक मूळ आहे, असंच पद्धतीचं आहे ते. तर वजा सात छेद पाच असेल बघा, हे समीकरण आहे पाच एम वर्ग, हे वर्ग समीकरण आहे पाच एम वर्ग अधिक दोन एम अधिक के बरोबर शून्य या वर्ग समीकरणाची एक मूळ काय आहे वजा वजा सात छेद पाच आहे. हम्म असेल तर के ची किंमत काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा, कृती पूर्ण कराय हम्म महत्वाची आहे, करून ठेवला. बघा इथे काय आता एम बरोबर एम बरोबर काय आहे, हा एम बरोबर आता आपल्याला काय दिलेलं आहे या समीकरणात चल काय इथे एम, म्हणून आपण इथे एम आहे. काही ठिकाणी काय दिसतं चल इथे एक दिलेलं आहे, बरोबर आहे. आपल्याला मी काय सांगितलं एबीसीडी कोणतेही चल असू शकतं. इथे आता इथे दिलेलं एम, मग एमच्या ठिकाणी काय आहे मूळ दिलेलं आहे वजा सात छेद पाच हे काय दिलेलं आहे समीकरणाचं मूळ आहे. तर मग काय एमच्या ठिकाणी काय लिहायचं आपल्याला वजा सात छेद पाच, म्हणून एम बरोबर काय माहिती वजा सात छेद पाच, वजा सात छेद हे वरील वरील हे वजा सात छेद पाच वरील वर्ग समीकरणात ठेवू, अगदी सोपं आहे. म्हणजे इथे बघा इथे एक्स पोती राहिला आपला पाच एम वर्ग अधिक दोन अधिक के बरोबर शून्य या वर्ग समीकरणाचे मूळ, या समीकरणाचे मूळ काय आहे वजा सात छेद पाच, म्हणून वजा सात छेद पाच हे राहून गेलं होतं. हा, तर मग ते टाकून येतं. मग एम बरोबर मग एम बरोबर काय मिळालं आपल्याला वजा सात छेद पाच, म्हणून एम बरोबर वजा सात छेद पाच वरील वर्ग सम वरील वर्ग समीकरणात ठेवू, म्हणजे या वर्ग समीकरणात ठेवू. मग आता पाच गुणिला पाच गुणिला आता पाच एम म्हणजेच काय आपला हा वजा सात छेद पाच, म्हणून वजा सात छेद पाच वजा सात एम बरोबर एम एम बरोबर वजा सात छेद पाच म्हणजे एमच्या ठिकाणी काय लिहिलं आपण वजा सात छेद पाच हा वर्ग बरोबर अधिक दोन गुणिला आता हा एम आहे दोन गुणिला दोन एम म्हणजेच काय दोन गुणिला दोन एम म्हणजेच काय दोन एम म्हणजेच काय दोन गुणिला एम म्हणजे हा दोन गुणिला हा एम बरोबर दोन एम बरोबर काय दोन गुणिला एम म्हणजे हा दोन एम म्हणजे एम बरोबर काय आपली वजा सात छेद पाच, मग वजा सात छेद पाच अधिक के बरोबर शून्य. आता बघा पहिले काय करायचं कंस सोडून घ्यायचा असतो. अशा पद्धतीचं उदाहरणार्थ पाच गुणिला कंसात वजा सात छेद पाचचा वर्ग हम्म अधिक दोन गुणिला वजा सात छेद पाच अधिक के बरोबर शून्य. आता इथे काय कंस आहे, पहिले अशा उदाहरणात काय करायचं असतं कंस सोडवावा लागतो. मग आता इथे काय करू आपण वजा सात म्हणजेच काय वजा सात गुणिला वजा सात वजा सात गुणिला वजा सात म्हणजे साती साती एकोणपन्नास वजा वजा अधिक म्हणजे इथे काय येईल मग आपला एकोणपन्नास, इथे काय येईल एकोणपन्नास. हा पाचाचा वर्ग म्हणजे हा वर्ग आहे पाचाचा वर्ग पाचा पाचा पंचवीस पाचा पाचा पंचवीस अधिक आता बघा इथे हा जो आहे हा सात दुनी चौदा, हा इथे छेद नसतो त्याला एक असतो. मग गुणाकारात काय करत असतो आपण अंश अंशाचा गुणाकार करतो, छेदा छेदाचा गुणाकार करतो. मग सात दुनी चौदा, सात दोन चौदा हे एक चिन्ह कोणत्याही संख्ये लहान संख्या असो का मोठी संख्या गुणा गुणाकार करत असताना वजाचं चिन्ह घ्यावं लागतं. मग इथे बघा इथे असं बघायचं नसतं की लहान संख्येला वजाचं चिन्ह आहे मोठ्या संख्येला, गुणाकारामध्ये कोणत्याही संख्येचं एक वजा चिन्ह असलं तर मग इथे वजा घ्यायचं असतं. मग इथे वजा चिन्ह हे सात आहे, मग सात दुनी चौदा म्हणजे वजा चौदा आणि पाचा एक पाच, ज्याला छेद नसतो त्याला काय असतो एक असतो, म्हणून पाचा एक पाच. आता वजा चौदा छेद पाच. आता बघा वजा चौदा छेद पाच, मग आता हे पाचा पाचा पंचवीस झाले की नाही, इथे थोडं बघा इथे कसं आहे पंचवीस न घेता आपण इथे मी सोडून दाखवतो तुम्हाला. हे पाच गुणिला पाच गुणीला हा साती साती एकोणपन्नास आणि पाचा पाचा पंचवीस, हा पाचा पाचा पंचवीस. मग हा जो आहे हा पाचा एक पाच, पाचा पाचा पंचवीस, म्हणून इथे काय येईल? इथे पाच येईल. काय येईल इथे? पाच, पंचवीस नाही येणार, कारण काय इथे जर सोडवला पुन्हा ते सोडवून पाहिजे तसं. मग काय पाच गुणीला साती साती एकोणपन्नास आणि पाचा पाचा पंचवीस. बघा हे साताचा वर्ग एकोणपन्नास, हा वजा वजा अधिक एकोणपन्नास आणि हे पाचा पाचा पंचवीस. याला सोपं रूप दिलं, पाचा एक पाच, पाचा पाचा पंचवीस, म्हणून इथे पाच येते. समजलं का? अशा पद्धतीने करायचं ते. हम्म मग एकोणपन्नास छेद पाच, मग काय उरले ते एकोणपन्नास छेद पाच अधिक वजा चौदा छेद पाच अधिक के. आता बेरीज वजाबाकी करताना छेद समान करावा लागतो. मग इथे बघा, इथे बघा, इथे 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 बघा, इथे बघा, इथे काय आहे? हा छेद समान आहे ऑलरेडी. मग काय करावं लागेल? एकोणपन्नास मधून वजा चौदा गेले, हम्म एकोणपन्नास मधून वजा चौदा गेले, नवातून चार गेले पाच, चारातून एक गेला तीन, मोठ्या संख्येचे चिन्ह बेरीज आहे म्हणून अधिक पस्तीस. मग इथे काय येईल मग? अ, इथे काय येईल मग आपले अं, पस्तीस. हम्म, हा पाच सारखा आहे, अ, पाच, आता हे पस्तीस, हे पस्तीस म्हणजे इथे एकोणपन्नास पस्तीस झाले. एकोणपन्नास मधून हा एकोणपन्नास मधून वजा सात गेले, चौदा गेले, किती उरले? पस्तीस. आणि हा छेद सारखा आहे म्हणजे पाच, पाच एक पाच, पाच सात एक पस्तीस, मग इथे काय येतील? सात. समजलं का? अगदी सोपं आहे. काय करायचं? हा छेद समान आहे, हा छेद समान लिहून टाकला. एकोणपन्नास मधून वजा चौदा गेले, किती उरले? पस्तीस. मोठ्या संख्येचे चिन्ह अधिक आहे म्हणून पस्तीस, आणि पाच एक पाच, पाच सात एक पस्तीस, म्हणून हे सात लिहिले. आता हा सात आहे, आपल्याला के ची किंमत आहे. आता हा सात तिकडे पाठवला म्हणजेच काय होईल? के बरोबर, आता हा इथे कसा आहे? अधिक आहे. हा कसा आहे इथे? अधिक आहे. मग तो बरोबरचे चिन्ह आहे, तिथे जाताना काय होईल? वजा होईल, वजा सात. मग इथे काय येईल मग आपलं? वजा सात बरोबर के बरोबर वजा सात. अशा पद्धतीने अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला गणित घेईल आणि तुमचे दहावीचे अत्यंत महत्त्वाचे मी प्रश्न घेईल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे काय तुम्हाला, अं, नवीन नवीन अपडेट मिळत जातील. आणि बघा आपल्या मित्रांना व्हिडिओ पाठवा आणि अगदी सोप्या भाषेत मी तुमचे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न घेणार आहे. हं? धन्यवाद.